स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लवकर शारदीय नवरात्र येते. बावीस सप्टेंबर पासून जी सुरू होते ते दोन ऑक्टोबर पर्यंत. ह्या नवरात्रीमध्ये आपण आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची भरपूर सेवा करतो. प्रत्येकाची कुलदेवी एक एक वेगवेगळी असते. कोणाची तुळजाभवानी, कोणाची तुळजाभवानी माता आहे, कुलस्वामिनी आहे, कोणाची महालक्ष्मी माता आहे, कोणाची रेणुका माता आहे, तर कोणाची सप्तशृंगी माता आहे. प्रत्येकाची कुलदेवी, पण सेवा आपण एकच करतो. प्रत्येक देवीची सेवा एकच आहे. आता आपण सेवा काय करतो? काय काय दोन काय काय घरी घट बसणार आहे, घट प्रत्येकाच्या घरी नाही बसत. काय काय जण घट बसवतात, काय कायांचे अखंड दिवा चालू असतो, अखंड दिवा सगळीच जण करतात, अखंड दिवा लावतात. काय काय लोक कलश स्थापना करतात, काय कायांच्या घरी सिद्ध सिद्धकुंजिका स्तोत्रही पठण चालू आहे, चालू होणार आहेत. काहींच्या घरी तर म्हणेल मी श्रीयंत्रावरची पूजा, कुंकुमाची सेवाही चालू आहे, म्हणजे चालू करणार आहेत सगळे. प्रत्येक जण आपल्या आपल्या प्रतिनिधी सेवा करत राहणार आहे. त्यातली सगळ्यात मोठी सेवा आई भगवतीची आवडती म्हणजे श्री दुर्गाशक्तीचा पाठ. हा दुर्गाशक्तीचा पाठ म्हणजे आई आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे दुर्गाशक्तीचा पाठ. हे पुस्तक, हे ग्रंथ, हा ग्रंथ सर्वांकडे आहे. हा ग्रंथ खूप प्रभावशाली आणि खूप चांगला आहे. ह्या ग्रंथाचे पठण कसे करावे, ह्याचे नियम कोणते, अटी कोणत्या, सर्व आपण आज पाहणार आहे. किती पाठ करावे हा ग्रंथ तुम्ही तुम्ही चौदा पाठ करू शकता, तुम्ही एक पाठ करू शकता, तुम्ही तीन पाठ करू शकता, तुम्ही पाच पाठ करू शकता, तुम्ही सात, नऊ, अकरा, चौदा पाठ करू शकता. तुम्ही पाठ करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही पाठ करू शकता. आता चौदा पाठ का करायचे? चौदा पाठ केल्याचं फळ काय भेटतं? चौदा पाठ म्हणजे नवचंडी याग केल्याचं फळ भेटतं, नवचंडीचं होम केल्याचं फळ भेटतं. नवचंडी होम जर घरी करायचं म्हटलं तर तीन दिवस लागतात आणि त्याला भरपूर खर्चही आहे आणि प्रत्येकाला तो जमत नाही. म्हणून आपण जर चौदा पाठ केले, आई भगवती चौदा पाठ जर आपण केले आणि नवव्या दिवशी आपण जो होम केला, आपण घरातच होम करायचा आपल्याला, तो जो केला तर आपल्या नवचंडीचा यागाचं फळ आपल्याला भेटतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे चौदा पाठ करणं तेवढं महत्वाचं आहे. चौदा पाठ करताना तो म्हणजे एका वेळेस पूर्ण वाचायचं, एका वेळेस पूर्ण पुस्तक वाचायचं, त्याला म्हणजे पूर्ण पारायण करायचं. त्या पाठ करताना कधी उठायचं नाही हे लक्षात ठेवायचं. हा पाठ करताना कधी उठायचं नाही. आता याचे नियम काय? पाठ करताना नियम कोणते पाळायचे? एक तर ब्रह्मचर्य पूर्णपणे पाळायचे तुम्हाला. दुसरी गोष्ट, तुम्हाला बाहेरचं परान्न वर्ज्य आहे, परान्न बाहेरचं खायचं नाही, घ्यायचं तर विकत खाऊ शकता, पण कोणाच्या घरी जाऊन खाऊ नका, परान्न वर्ज्य. तिसरी गोष्ट म्हणजे कांदा लसूण वर्ज्य, कारण की मांसाहार तर कोणी करतच नाहीये, कांदा लसूण पण वर्ज्य. आता काय काहींचं कसं कांदा लसूण वर्ज्य का म्हणते आपण? तुम्ही म्हणसाल उपवास असतो प्रत्येकाचा, नाही, काही लोक काही लोक उठता बसता उपवास धरतात, बरोबर आहे ना? उठता म्हणजे बावीस तारखेला उपवास धरणार ते एक तारखेला उपवास धरणार, त्यांचा उठता बसता उपवास असतो. काहींचा अष्टमीला, काहींचा नवमीला उपवास असतो. तर त्यासाठी त्यांनी कांदा लसूण तरी खाऊ नये, कांदा लसूण वर्ज्य करावे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कांदा लसूण ही वर्ज्य आहे. आता तुम्हाला हे पाठ कधी करावा? तर पाठ सकाळी तुम्ही चार वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही पाठ करू शकता. तुम्ही राहू काळामध्ये सुद्धा पाठ करू शकता, तुम्ही बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा पाठ करू शकता. पाठ करायला कोणता नियम, तुम्ही कधीही पाठ करू शकता. हा पाठ स्त्री, पुरुष, कुमारिका मुली, विधवा स्त्रिया सुद्धा, किंवा मग तुम्ही मुलं सुद्धा, म्हणजे ज्यांना हे सेवा देवीची सेवा करायची ती सगळी जण ही सेवा करू शकतात. असं नाही की फक्त स्त्रियांनीच करा, असं काही नाही. पुरुषांनी जरी सेवा केली, त्यांनाही आवड असेल, त्यांनी जरी हा पाठ केला तरी चालेल. आता हा पाठ करायला कमीत कमी दीड ते पावणे दोन तास लागतात, म्हणजे नवीन त्यांना पावणे दोन दोन तास तर नक्की लागेल, पण जे नेहमी वाचतात त्यांचा दीड तासामध्ये शोर होऊन जातो.
आता पाठ वाचायला, आता पाठ कसा वाचायचा, तर पाठ वाचायचे वाचायचं कसं, तर पाठ वाचताना पूर्ण पुस्तक वाचायचं. पहिल्या दिवशी तुम्ही पाठ करणार असाल म्हणजे पूर्ण पारायण करायचं आपल्याला एका बैठकीत, तर तुम्ही करणार चौदा पाठ करणार असाल तर पहिल्या दिवशी दोन, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी दोन, असं करून करून पाच दिवसामध्ये पाच होतात. म्हणजे चार दिवस तुम्ही एक एक दहा होतात, पाच दिवसामध्ये दहा पारायण होतात आणि चार दिवसामध्ये तुमचे चार पाठ होतात. त्यामुळे तुम्ही तसंही करू शकता. पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ केलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन पाठ केले तरी चालेल, कारण पहिल्या दिवशी आपली धावपळ असते, आपण घट बसवतो किंवा अखंड दिवा लावतो, प्रत्येकाची सेवा असते, त्या हिशोबाने त्यांना जमत नाही. त्यामुळे तुम्ही पहिल्या दिवशी एक पाठ केला तरी चालेल. आता पाठ करताना सुरुवात कुठून करायची? पाठ करताना तुम्हाला पहिल्या सर्व पहिल्या पहिल्या दिवशी तुम्ही वाचणार असाल किंवा रोज तुम्हाला स्वामी स्तवन पहिल्यांदा वाचायचं तुम्हाला, आणि एक माळ ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाईची एक एक माळ करायची. ते झालं तुम्हाला देवी कवच हे तुम्हाला वाचायचे. देवी कवच पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. देवी कवच, देवी कवचम वाचलं की नंतर अत अलगा स्तोत्रम, तिलक स्तोत्रम, रात्री सुक्तम हे तुम्हाला वाचायचे. नंतर एक ते तेरा पाठ अध्याय तुम्हाला वाचायचे देवीचे. नंतर देवी तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, विकृत रहस्य, मूर्ती रहस्य, देवापराध क्षमापराध स्तोत्र इथपर्यंत तुम्हाला वाचायचे. म्हणजे क्षमापात्र क्षमापण स्तोत्र इथपर्यंत तुम्हाला वाचायचे, हे लक्षात ठेवा. हे चौदा पाठ करता म्हणजे तुम्ही एका वेळेत एक पाठ करणार आणि तुम्हाला हे रोज सगळं वाचायचे. आणि रोज तुम्हाला एक माळ ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाईचे करायचे. रोज तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ केली तरी चालेल, किंवा तुम्ही स्वामी स्वामी स्तवन जरी वाचलं तरी चालेल. हे तुम्हाला रोज करायचे, पाठ करायचे. म्हणजे तुम्ही दिवसात दोन पाठ केले तर दोन वेळेस तुम्हाला हे सगळं वाचायचे. दोन पाठ जरी केले दोन वेळेस सगळं वाचायचे, एका बैठकीमध्येच करायचंय. त्यामुळे जर तुमचं बाळ झोपले त्यावेळेसच करा, पूर्ण घरातली कामं आवरून करा. असं की जेवून खाऊन बसू नका, मग झोप येते, आळस येतो, ढेकर येतात, त्यामुळे जेवून खाऊन बसू नका. जेवून झालं थोडासा आराम करा, रेस्ट करा, मग करा पाहिजे तर, नाही तर मग जेवायच्या अगोदर तरी करा, तसं केलं तरी चालेल. आता समजा तुम्हाला कामाला जाताय, लहान मुलं आहेत, बाळ घरात आहेत, घरात भरपूर माणसं आहेत, घरात सगळी कामं करून सेवा करायची आहे, जमत नाही, काय करायचं? एक पाठ करायची खूप इच्छा आहे, मग काय करायचं? तुम्ही काय करायचं, पहिल्या दिवशी तुम्हाला पहिलं श्री स्वामी स्तवन वाचायचे, एक माळ ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाईचे करायचे, मग देवी कवच वाचायचे, अर्गला स्तोत्र वाचायचे, तिलक स्तोत्र वाचायचे आणि रात्री सुक्त वाचायचे, आणि तुम्हाला दोन पाठ दोन पा दोन अध्याय वाचायचे. असं दुसऱ्या दिवशी परत ते सध्या तुम्हाला सगळं वाचायचंय, देवी कवचम, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, आणि परत तुम्हाला एक माळ ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाईचे करायचे, परत तीन चार अध्याय, मग असं तुम्हाला असं चौदा अध्यायापर्यंत तेरा अध्यायापर्यंत करायचे. आणि तेराव्या दिवशी म्हणजे तुमचा शेवटचा तेरा अध्याय असेल त्या दिवशी तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्त, प्राथमिक रहस्य, विकृत रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमाप्रार्थना स्तोत्र हे तुम्हाला सगळं वाचायचे. हे शेवटच्या दिवशी तुम्हाला पूर्ण वाचायचे. अशा रीतीने तुमचे एक पाठ तुमचा पूर्ण होईल. तुम्हाला तीन पाठ करायचे, तुम्ही तीन दिवस तीन पाठ केले तरी चालेल. आता ज्यांना यांना होम हवन पण करायचं आहे परत, बरोबर आहे. आता होम हवन करायचं तुम्हाला आणि तुम्हाला पूर्ण बोलतात ना आपण अध्याय अध्याय पठण करताना आपण करतो तसं तुम्हाला होम हवन करायचं. कसं करायचं मग होम हवन कसा करायचा? आता होम हवन करताना तुम्हाला पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची असते. म्हणजे पहिले तुम्ही देव कवच, रात्री सुक्तम वगैरे सगळं वाचून झालं की पहिला अध्याय तुम अर्घ स्तोत्र वाचलं, मग तुमचा पहिला अध्याय, मग पहिला जेव्हा अध्याय येईल तेव्हा आपल्याला येतो, जेव्हा आपण सुरुवात करतो पहिल्यापासून, सूर्यास्तम सर्वाणी म्हणू बोलते आठवा उपति उपतिका त्याची विस्तार एक सांगतो स्वाहा, असं म्हणजे ती पूर्ण एक झालं की स्वाहा म्हणायचं. परत दुसरा येणार तुम्हाला कुर्मावंत महामाया त्याने म्हणून तर रादीप सर्वाणी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ स्वाहा, असं म्हणून तुम्ही त्यात स्वाहा करायचं असतं. असं तुम्ही तो नवचंडी याग पण करू शकता. घरातच करता, तुम्हाला घरात होम हवन करता येईल. हा तुम्ही नवव्या दिवशी करतात, कोणा कोणाच्या कोण काही ठिकाणी नवव्या दिवशी होतो, काही दिवशी आठ आठव्या दिवशी सुद्धा होम होतो. देवीला होम हवन खूप प्रिय आहे, त्यामुळे होम हवन जर घरात एकदा जरी झाला घरात पॉझिटिव्ह येते, घरातली निगेटिव्ह पूर्णपणे दूर होते, घरात सुख शांती समृद्धी राहते, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही देवीची सेवा करा, तुम्ही एक पाठ करा, तीन करा, नऊ करा, पाच करा, सात करा, नऊ अकरा करा, कधी किती चौदा चौदा जरी पाठ केले तर तुम्ही संकल्प घेऊन करा. संकल्प घेताना काय करायचंय, हातात थोडंसं पाणी घ्यायचंय, त्यात थोडे तांदूळ टाकायचे, एक फुल ठेवायचंय, तुमचं नाव पूर्ण सांगायचंय, तुम्हाला गोत्र सांगायचंय, गोत्र माहित नसेल तर कश्यप गोत्र म्हणा, मग ते पाणी सोडून द्या. तुमची इच्छा काय, इच्छा काय हातात बोल, हातात फुल ते ठेवलं की हातात इच्छा सांगायची, तुमची इच्छा कशासाठी तुम्ही पाठ करताय, तुम्हाला सेवा म्हणून करायची आहे का तुमची कोणती इच्छा आहे ती म्हणून करताय, मग ते पाणी तुम्हाला ताटात सोडायचंय. आणि ही सेवा जर तुम्ही मनापासून केली, श्रद्धेने केली, हंड्रेड पर्सेंट सांगते तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, घरात सुख शांती समृद्धी राहील, आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहील, आई आरोग्य चांगलं राहील, तुमची जी काही इच्छा आहे ती नक्की पूर्ण होईल. हंड्रेड पर्सेंट आहे. तुम्हाला दोन तुम्हाला त्याचे रिझल्ट प्रभाव पण चांगले येतील आणि घरात एवढी पॉझिटिव्ह जाणवेल की आई भगवतीचा तुम्हाला वास दिसेल आणि आई भगवती सगळ्यांच्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने वास करणार. मग तुम्ही तो अखंड दिवा लावा किंवा कलश स्थापना करा किंवा तुम्ही घट बसवा किंवा तुम्ही फक्त सिद्ध कुंजक स्तोत्राचंही जरी पठण केलं तरी आई भगवतीचा तुमच्या घरात सूक्ष्म रूपाने वास राहणार आहे. तुम्ही कोणतीही सेवा करा पण ती भगवती तुमच्या घरामध्ये वास करणार सूक्ष्म रूपामध्ये, त्यामुळे तिचा तुम्हाला तिचा अनुभव नक्की येईल. त्यामुळे सेवा करताना मनापासून करा, श्रद्धेने करा, भक्तीने करा, काही अडचण नाहीये. फक्त एकदा तुम्हाला पहिल्यांदा अवघड वाटतं, हो अवघड वाटतं पहिल्यांदा करताना, भीती वाटते मनामध्ये, पण तुम्ही सगळं स्वामींवर सोडा, आई भगवतीवर सोडा, माझ्याकडून ही सेवा करून घ्यासाठी प्रार्थना करा त्यांना आणि त्यांच्या ती सेवा तुमच्याकडून करून घेते. काही काळजी करण्याची गरज नाहीये. थोडंसं नवीन नवीन तुम्हाला एका दिवशी थोडंसं वाटेल, अवघड खूप वाटेल, पण जेव्हा तुम्ही रोज वाचायला सुरुवात करसाल खूप सोपं होतं आणि वाचून वाचून आपले शब्द तोंडातही बसत बाहेर होतात, त्यामुळे ते एवढं अवघड वाटत नाही आणि खूप छान अनुभव येतात, प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह येते. एवढे उपवास असेल तरी तुमच्या उपवास जरी असले तरी एनर्जी एक असते, ताकद असते आपल्यामध्ये, आपण आपली आई आपल्याकडून ती सेवा करून घेत असते भगवती, त्याच्यामुळे आपल्याला काही त्रासही होत नाही. उलट एनर्जीनी फुल एनर्जीने आपण ती सेवा करत असतो. त्यामुळे सेवा कोणीही कधीही करू शकतं, काही अडचण नाहीये. दिवसभरामध्ये करा, भाड्याचं घर असो, स्वतःचं घर असो, तुम्ही कुठे असो, तुम्ही सेवा फक्त मनापासून करणं महत्वाचं आहे. हा तुमचे मासिक धर्म येणार असेल तर त्या हिशोबाने तुम्ही बघा. आणि एक लक्षात ठेवा, संकल्प जर तुम्ही केला आहे तुम्ही संकल्प केला आणि तुमचा मासिक धर्म आला. कधी कधी काय होतं, तारीख तुमची आहे दहा तारीख आहे, दहा ऑक्टोबर आहे, पण कधी कधी हॉर्मोनल चेंजमुळे आपली तारीख अगोदर आठ दिवस अगोदर येते, नऊ दिवस दहा दिवस अगोदर सुद्धा येतच, मासिक धर्म अगोदर येतो. त्याच्यामुळे त्यामुळे जर तुमचं समजा एक दोन राहिले किंवा दोन चार तुमचे राहिले पाठ करायचे तर तुमचे तुम्ही नवरा दसऱ्यानंतर सुद्धा ते पाठ पूर्ण करू शकता. संकल्प घेतला आहे जर तुम्ही तर तुम्हालाच पूर्ण करायचा आहे. समजा मी संकल्प घेतला आणि मला काय अडचण आली तर माझ्या मुलीला सांगणार तसं नाहीये, हा संकल्प मला माझाच पूर्ण करायचा आहे. त्यामुळे तुमच्या काही अडचण आला, कोणता मासिक धर्म आला, कोणताही काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला ती ते संपल्या मासिक धर्माचे पाच दिवस झाल्या तुम्हाला ते पाठ पूर्ण करायचे. तुम्ही ते पौर्णिमेपर्यंत कोजगरी पौर्णिमेपर्यंत सुद्धा करू शकता, काही अडचण नाही. पण संकल्प घेतला की तो संकल्प पूर्ण करायचा आहे आणि जर संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. नाही तर तुम्ही मांसाहार दसरा झाला आणि आम्ही आता मटण मच्छी खायला सुरुवात करतो, तसं नाहीये. संकल्प पूर्ण होईपर्यंत मांसाहार करायचा नाही. काय काय अशी लोक मी बघितले आहेत जे संकल्प पूर्ण न करता मटण मच्छी खायला सुरुवात करतात, हे लक्षात ठेवा. त्याचा निगेटिव्ह इफेक्ट पण होतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे करताना संकल्प पूर्ण झाल्याशिवाय मांसाहार करू नका, हे लक्षात ठेवा. या गोष्टीची थोडीशी काळजी घ्या. असे छोटे जास्त नियम नाही, फक्त भक्तीने श्रद्धेने करा, सर्व काही तुमची आई भगवती करून घेईल. श्री स्वामी समर्थ.